निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
समज आहे तो आधी सगळ्या तरुणांनी काढून टाकावा. आपल्या हातातनं सर्वसामान्याला काय मदत होऊ शकते, आपल्या व्यक्तिगत हातामधनं, सत्तेच्या माध्यमातनं, आपल्या अधिकाराच्या माध्यमातनं, आणि ती मदत जर आपण समाजाला करू शकलो तर ते फार मोठं पुण्याईचं काम आहे. आणि म्हणून मी तरुण वर्गाला सांगतो की मी जो आज संदेश पारकर हे जे काही नाव मी जे काही कमवलं आहे हे जनतेच्या आशीर्वादामुळे मला मिळालं. मी कणकवली शहरातनं सुरुवात केली आणि आज मी जिल्ह्यातनं राज्यापर्यंत पोहोचलो. आणि म्हणून तुम्हाला मी एक प्रेरणा देण्यासाठी सांगतो की कॉलेजच्या जीवनामध्ये युवकांची संघटना असायची, त्यावेळी आम्ही NSUI मध्ये काम करायचो आणि NSUIचं एक नेटवर्क विद्यार्थी दशेमध्ये चळवळीमध्ये आम्ही सुरू केलं आणि पूर्ण तालुक्याचं जे कणकवली कॉलेज आहे हे तालुक्यामध्ये जे सगळे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी दशेतले सगळे युवक युवती युवती ह्या सगळ्या त्या ठिकाणी असायच्या आणि आम्ही त्यांचं नेतृत्व करायचो. आणि म्हणून नेतृत्वाची आवड जी खरी विद्यार्थी जीवनामध्ये आमच्यामध्ये निर्माण झाली आणि म्हणून मी पहिला कणकवली कॉलेजचा जनरल सेक्रेटरी झालो. म्हणजे जर आपण विद्यार्थ्यांना संघटित केलं, तरुण युवा वर्गाला संघटित केलं तर आपण काय करू शकतो, ही सुरुवात माझ्या राजकीय जीवनाची कॉलेजच्या जीवनापासून झाली. नंतर तेच नेतृत्व मी ग्रामपंचायतीला उभा राहिलो, कणकवलीच्या ग्रामपंचायतीमध्ये, आणि तीच तरुणांची साथ होती आणि सगळ्यांनी मिळून मला सरपंच केलं. मी 10 वर्ष या शहराचा सरपंच होतो. तरुणाईच्या काळामध्ये त्याच्यानंतर मी थेट नगराध्यक्ष पदाला उभा राहिलो. सगळ्या कणकवलीकरांनी मला निवडून दिलं, मी कणकवलीचा नगराध्यक्ष झालो. म्हणजे राजकारणामध्ये जर आपण एक आवड म्हणून, एक सेवाभाव म्हणून जर आपण काम करू शकलो आणि लोकांना संघटित करू शकलो तर चांगल्या विचाराकडे आपण शहर नेऊ शकतो, समाजाला एक दिशा देऊ शकतो. ही ताकद युवकांमध्ये आहे. युवक जर जर त्यांनी ठरवलं तर क्रांती करू शकतात, भविष्य घडू शकतात. आम्ही त्यावेळी बेभान होतो, आम्ही परिणामाची चिंता कधी केली नाही, आम्ही काम बेभानपणे केलं आणि मग आम्ही कोणालाही त्या ठिकाणी म्हणजे वैचारिक लढाई आम्ही केली, ती वैचारिक लढाई केली, विचारांची लढाई केली की कशा पद्धतीनं आपण संघटित होऊन जर समजा तरुण म्हणून जर आपण जनतेच्या समोर गेलो तर लोक आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला नेता म्हणून स्वीकारू शकतात. ही ताकद तुमच्या कामामध्ये आहे. थोडंसं सेवाभावाची भूमिका, नम्रतेची भूमिका तुमच्यामध्ये आली पाहिजे. त्याचबरोबर आपण स्मार्ट पण झालं पाहिजे. आपण आता 2025 या युगामध्ये आहोत. आम्ही जेव्हा सुरुवात केली ते जवळजवळ 89-90चा काळ असेल, आज आपण 2025 मध्ये आहोत. आणि म्हणून आता स्मार्ट युग झालेला आहे. आपल्याकडे मोबाईल आले, आपल्याकडे वेगवेगळी यंत्रणा नवीन निर्माण झालेली आहे, इन्स्टा आहे, काय ते फेसबुक आहे, आणि म्हणजे सगळ्यात आता जग जे आहे ते जवळ झालेलं आहे. पूर्वी फार कठीण होतं, प्रसिद्धी कमी असायची, आपण लोकांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला मर्यादा असायच्या. पण आज एखादं तरुणाईतलं व्यक्तिमत्व जगाला त्या ठिकाणी वेडं करू शकतं. जर तुम्ही काम केलात प्रत्येक क्षेत्रामध्ये करिअर म्हणून, तर त्या ठिकाणी आपलं करिअर नक्की त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि म्हणून सगळं त्या ठिकाणी बाजूला सारा, कुठंतरी मनामध्ये ठरवा, एक जिद्द ठरवा, एक ध्येय, कुठंतरी आपला जिद्द ठरवायची, एक ध्येय गाठायचं आहे आणि तशातनं प्रयत्न करा, नक्की तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता. लोकांचं प्रेम हे त्या ठिकाणी तुम्हाला मिळालं पाहिजे, लोकांचा विश्वास तुम्हाला मिळाला पाहिजे. जर प्रेम आणि विश्वास जर तुम्ही दिलात आणि आपलं संघटन कौशल्य मजबूत केलात तर नक्की जनतेचे आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि लोकांना का अपेक्षा असते, कुठंतरी आता गावातल्या जो विकास आहे, शहराचा विकास आहे, हा कुठंतरी व्हावा. तरुणाईचा आज बेरोजगार आहे, त्यांच्या हाताला कुठंतरी काम मिळावं. कुठंतरी ज्या महागाई चाललेली आहे या महागाईतनं कुठंतरी आपल्या कुटुंबाला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. आपल्याबरोबर आई वडील असतात, आपल्याबरोबर आपली भावंड असतात, आपला परिवार असतो. या परिवाराचं जे भविष्य आहे, परिवाराला विश्वास असतो की काहीतरी आपला मुलगा करेल, आपली मुलगी काहीतरी करेल, एक समाजामध्ये आपलं नाव निर्माण करेल, काहीतरी कर्तृत्व उभं करेल, ही अपेक्षा समाजाची असते, आपल्या पालकांची असते. आणि मग कुठेतरी ती जबाबदारीचं ओझं आपण कधीच घेऊ नका. आपल्याला जे जे क्षेत्र आवडतं त्या क्षेत्रामध्ये आपण झोकून द्या, बघा आपण जीवनामध्ये यशस्वी होणार. काही एखाद्याला जर घडायचं असलं तर त्याला कुठल्याही आधाराची गरज नसते. मी तुम्हाला सांगतो, तुमचं मन खंबीर पाहिजे, तुमच्यामध्ये ती हिंमत पाहिजे.
की आपण हे करू शकतो. ही हिंमत जर तुम्ही मनामध्ये ठरवलात तर त्या ठिकाणी आपण यशस्वी होऊ शकता. मी मगाशी एका बैठकीमध्ये सांगितलं की भीती ही कसलीच त्या ठिकाणी बाळगायची नाही, पण आदर मात्र प्रत्येकाचा आपण केला पाहिजे. सन्मान जो आहे हा प्रत्येकाचा केला पाहिजे. जे आपले वडीलधारी आहेत, जे आपले सहकारी आहेत, जे आपले कुटुंबातले आहेत, अनेक वर्ष झिजून झिजून आपलं आयुष्य झिजून त्या त्या ठिकाणी मुलाला त्या ठिकाणी घडवण्याचं काम, मुलीला घडवण्याचं काम पालक त्या ठिकाणी करत असतात. समाजाचं बारीक लक्ष हे प्रत्येकावर त्या ठिकाणी असतं. एक लक्षात घ्या, जीवनामध्ये वाईट गुणांची शाळा कुठेच नसते. आपण बघितलं तर अनेक शाळा तुम्हाला दिसतील, पण त्या शाळेतले चांगले गुण पटकन आपल्या अंगात येत नाही, पण जे वाईट गुण नसतात ते वाईट गुण आपण पटकन कॅच करतो. त्याची कुठेही शाळा नसते, वाईट गुणांची शाळा कुठेही नसते, पण ते पहिले आपण स्वीकारतो, ते त्या ठिकाणी त्या अशा ह्याच्यापासून आपण लांब राहिलं पाहिजे. एक आदर्श जीवन जर आपल्याला जगायचं असेल, समाजाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घ्यायची असेल, आपल्या कुटुंबाची जर जबाबदारी खांद्यावर घ्यायची असेल, तर तितक्या ताकदीनं तुम्ही उभे राहा. लक्षात घ्या, गरिबी काही मॅटर करत नाही. तुमची शिक्षण, ज्यावेळी आपण शिक्षण घेतो त्यावेळी ते शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण ही खऱ्या अर्थानं संपत्ती आहे. जर तुम्ही शिक्षणामध्ये जर ताकद मिळवली आणि जर तुम्ही उभे राहिलात तर तुमची गरिबी आपोआप त्या ठिकाणी दूर जाऊ शकते. आणि कोणीही म्हणजे जो माणूस जन्माला येतो तो कुठल्या घरामध्ये येतो, गरिबीमध्ये येतो, श्रीमंतीमध्ये येतो, पण शेवटी आपण ठरवलं पाहिजे की कशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी समाजाच्या समोर गेलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपण आपल्याला जीवनामध्ये घडायचं आहे. हे जर तुम्ही तरुणांनी ठरवलं तर त्या ठिकाणी आपलं नक्कीच चांगलं होऊ शकतं. आणि तुमच्या वर त्या ठिकाणी समाज अवलंबून आहे, तुमचं कुटुंब अवलंबून आहे, याची जाणीव तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून मी जास्त वेळ आपला घेणार नाही, मी एवढंच सांगेन, राजकारण जरी त्या ठिकाणी काहीतरी चुकीचं क्षेत्र आहे असं जर समजत असाल तर ते मनापासून बाजूला बाजूला काढा. कारण मी बघितलं की अनेक आम्ही होतो तीच लोक आज राजकारणामध्ये आहेत, नवीन लोक कुठेतरी राजकारणात यायला बघत नाही. पण कुठेतरी असं भासवलं जातं किंवा असं सांगितलं जातं की राजकारण हे वाईट आहे. असं नाही. जर आपण चांगलं करायचं जर ठरवलं, या शहराचं म्हणा, या आपल्या गावाचं म्हणा किंवा आपल्या सगळ्या समाजाचं, तर आपण करू शकतो. ही ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून युवा शक्ती हीच खऱ्या अर्थानं क्रांती करू शकते. उद्याचं जे भविष्य आहे या कणकवलीचं हे तुम्ही आहात. आणि म्हणून चांगल्या विचाराबरोबर राहा. काहीतरी समाजासाठी आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, ही भावना कायम सातत्यानं मनामध्ये ठेवा. प्रत्येकाचे संबंध प्रेमानं त्या ठिकाणी जोडा. नक्कीच ही जनता आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मी तरुणांना एवढंच सांगतो, जे आपण मनामध्ये आता ठरवलेलं आहे, शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आपण आता या निवडणुकीच्या सामोरे जातो. तुम्ही सगळी नवी पिढी आहात, नवे सगळे नवे लोक आहात.
कुठेतरी स्वीकारा हातामध्ये की नाही की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये शहर विकास आघाडीचा विजय या ठिकाणी 100% निश्चित करायचा आहे. तशा पद्धतीनं आपण का पावलं टाका, प्रत्येकाच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा की आम्ही ही शहर विकास आघाडी का त्या ठिकाणी केलेली आहे, युवा शक्तीला आम्ही त्या ठिकाणी कशाला त्या ठिकाणी सामावून घेतोय. आम्हाला या पुढच्या कणकवलीचं भविष्य जे आहे हे तुमच्या तरुणांच्या हातामध्ये द्यायचं आहे. तुम्ही ज्या शहराला त्या ठिकाणी आदर्श शहर घडवू शकता, तुम्ही ज्या शहराचा सर्वांगीण विकास करू शकता, फक्त कुठेतरी लोकांमध्ये मिसळण्याचं शिका. अलीकडे मोबाईल झालाय, त्यामुळे संवाद जो आहे तो कमी झालाय. आपण फक्त मोबाईल मेसेजवर गेलेलो आहोत. म्हणजे संवाद जो आहे, जनतेची सुखदुःख काय, जनतेची अडचणी काय, लोकांचे प्रश्न काय, कशामुळे त्या ठिकाणी आपली प्रगती होत नाही, कशा पद्धतीने आपण वागलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे, याचं कुठंतरी जाणीव, जबाबदारी, भान त्या ठिकाणी आपल्याला असलं पाहिजे. आणि कुठंतरी संवाद करा, प्रत्येकाच्या बरोबर आपण चांगला सुसंवाद केला तर चांगलं त्या ठिकाणी वातावरण निर्माण होईल आणि कुठंतरी तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होईल. लक्षात घ्या, आत्मविश्वास हाच सगळ्यात मोठा आहे, तो मनामध्ये प्रत्येकाने निर्माण करा. बघा, जीवनामध्ये आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी सगळ्या तरुणांना, माझ्या मित्रांना, नव्या तरुणांना सगळ्यांना शुभेच्छा देतो की आपण या सगळ्या म्हणजे कणकवलीचं भविष्य आपण आहात आणि म्हणून त्याच्या दृष्टीनं आम्ही तुमच्याकडे पाहतोय, समाज तुमच्याकडे त्याच पद्धतीनं पाहतोय, पालक सुद्धा त्याच पद्धतीने पाहतोय आणि म्हणून तशा पद्धतीनं घडण्याचा प्रयत्न करा. परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय, ही जनता आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय संदेश पारकर. उशीर बराच झाला आणि दोन बैठका या ठिकाणी आहेत. पूर्ण व्यासपीठ आणि आत्ताच आमचे मुंबईचे सहकारी नगरसेवक या ठिकाणी आहेत, त्या सगळ्यांचंच मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि आपण सर्व मित्रांनो, खरं म्हणजे आज निलेश राणे यांच्याशी तुमची भेट ठरलेली होती, पण काही कारणं अशी झाली, आज मालवणमध्ये काही घडामोडी झाल्या, त्यामुळे त्यांना यायला वेळ मिळतो नाही तर आम्ही कोणीच बोलणार नव्हतो. तुमचा डायरेक्ट संवाद आमदार निलेश राणे यांच्याशी या ठिकाणी करायचा होता, परंतु नक्की तुम्हाला सांगतो की आज जरी झाला नाही, निवडणूक म्हणून नाही, निवडणूक एक कारण आहे, पण तुमच्या करिअरमध्ये तुम्ही उद्या या देशाचं भवितव्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हाला मार्गदर्शन व्हावं. त्यांनी आपले अनुभव काही शेअर केले असते. जसं आता संदेश पारकरने सांगितलं की बाबा राजकारण हे काही करिअर वाईट नाही, परंतु जे काही मनात शंका कुशंका आहेत, सध्या मोबाईलचं युग आहे, सध्या इंटरनेटचं युग आहे, या सगळ्या युगाची अनेक प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आमदार महोदयांकडून या ठिकाणी मिळाली असती, कारण माझ्या माहितीप्रमाणे लोकसभेचे खासदार म्हणून म्हणजे देशाचं जी लोकसभा आहे या लोकसभेमध्ये 27 वर्षाचं तरुण म्हणून ज्यांना जायला संधी मिळाली ते आत्ताचे आमदार आणि माजी खासदार निलेश नारायण राणे आहेत. म्हणूनच त्यांचे अनुभव आहेत, हे अनुभव आपल्याला या ठिकाणी फार ऐकता आले असते. पुढच्या भवितव्यात आपलं म्हणजे त्यांनी नुसतं राजकारणात नाही तर आपल्या उद्योग क्षेत्रात सुद्धा अनेक त्यांनी वेगवेगळे उद्योग आता या ठिकाणी केले आहेत. आपल्या गोव्यात आहेत, इथे आहेत, मुंबईत आहेत, आणि मग त्यांनी आपले अनुभव शेअर केले असते. म्हणून पुढच्या काळात आज जरी निवडणुकीची या ठिकाणी वेळ असली तरी आपण पुढच्या काळात त्यांच्यावर एक असाच डायलॉग, आपल्याशी संवाद पाहिजे तर इथंच आपण या ठिकाणी त्यांच्याशी हे करू. मी आज तुम्हाला अजून एक फक्त जाता जाता एकाच गोष्टीचा उल्लेख करणार आहे. निवडणूक अंतिम टप्प्यात आहे, 2 दिवस फक्त निवडणुकीला आहे. तुम्ही जर मनात आणला तर अनेक गोष्टी करू शकता. आणि म्हणून तुम्हाला एक विनंती करणार आहे की आपल्याला या सिंधुदुर्गातल्या सगळ्याच नगरपालिकेमध्ये एक वेगळेपण आणायचं. आज या नगर विकास खात्याचे मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. आपल्याला जे काही बदल या ठिकाणी करायचा आहे, इथला डेव्हलपमेंट प्लॅन आहे, इथे आता आपल्याकडे एक स्टेडियम नाही, इथे एखादं चांगलं नाट्यगृह नाही, इथं फिरायला तुमचे कोण मित्रमंडळी आली तर या ठिकाणी फिरायला गार्डन नाही. आणि म्हणून हे सगळे जे प्रश्न आहेत हे प्रश्न जर सुटायचे असले तर आपण शिंदे साहेबांच्या पाठीमागे आपण या ठिकाणी उभं राहायला पाहिजे. आणि आपल्या पूर्णपणे कणकवलीची जबाबदारी माननीय आमदार निलेश राणे यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती या ठिकाणी राहील की जर त्यांनी आपलं नेतृत्व करण्याचं मान्य केलं असेल तर तुम्ही सुद्धा त्यांना तशा प्रकारची साथ दिली पाहिजे. आज बघा, सगळ्या एवढ्या अडचणी असताना सुद्धा त्यांनी ही निवडणूक स्वतःच्या अंगावर घेतली. या निवडणुकीत जेवढं आम्ही नाही तेवढं ते या ठिकाणी फिरतायत, गल्लीबोळात फिरतायत, सगळ्यांचे प्रश्न जाणून घेतायत. आणि त्यांनी हमी दिली सगळ्यांना की जसं परवा काल वरच्या वाडीत होतो, त्यांनी सांगितलं बुवा आमच्या छोट्या छोट्या हे जागा आहेत, त्याच्यात आरक्षण आहेत, आम्हाला घरात घर बांधताना प्रॉब्लेम होतो, आम्ही घर दुरुस्ती करताना प्रॉब्लेम होतो, हे सगळं सुटसुटीत करा, आमची आरक्षण आहे ते आमच्याच जागेत, पण नागवे हरकूची जी सीमा आहे पण कणकवली हद्दीत आहे, तिथं करा, असे अनेक प्रश्न त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी एक गोष्ट सांगितली की मी पुढच्या काळात मंत्रालय लेवलवर एकनाथ शिंदे साहेबांबरोबर ते अधिकाऱ्यांच्या समवेत एक बैठक लावून तुम्हाला ह्याच्यातनं मार्ग काढून देऊ, पण तुम्ही एक संधी संदेश पारकर यांना द्या, अशा प्रकारची विनंती तिथे केली. तीच विनंती तुम्हाला पण करतो. अनेक विषय आहेत तुमच्या संदर्भात, पण आज तुम्ही म्हणाल की निवडणूक म्हणून आपल्याला बोलवलं, पण ते होऊ नये. परंतु आज या सगळ्या गोष्टीत आपली एकदा नगरपालिका आल्यानंतर आपल्या जे इथल्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला ही सत्ता या ठिकाणी आणायची आहे. आणि आपण सर्वजण तुम्ही उद्या जर मनात आणलं की बघा आम्ही जी सगळी मंडळी राजकारणात आहोत, जसं संदेशने आपला अनुभव सांगितला, मी सुद्धा विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून कणकवली कॉलेजमधूनच माझी सुरुवात झाली. मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, जिल्हा बँकेचा अध्यक्ष झालो, पाटबंधारे महामंडळाचा उपाध्यक्ष झालो, संदेश पारकर पण झाले. अनेक राज्यातल्या विविध ज्या संस्था होत्या त्याच्यावर काम करण्याची संधी मिळाली. नंतर मग आमदार झालो. आणि आज सगळ्यांमध्ये बघा, आपण जर मनात ठरवलं तर तुम्ही म्हणाल मी ग्रामीण भागातला आहे, माझ्यात मग माझी परिस्थिती गरीब आहे, याच्यात परिस्थिती लागत नाही. जसं संदेशने सांगितलं तसं बघा, आज IAS IPS जी मुलं होतात बघा, कोणी कुठल्याही समाजाचा, अगदी बेलदार, गेल्या वर्षी बेलदार समाजाचा मुलगा IAS झाला. आज ही सगळी सत्ता केंद्र त्याच्या हातात. म्हणजे बघा, राजकारणी हे निदान 5 वर्षासाठी आहेत, पण IAS IPS ही सगळी बघा जेवढी जेवढी आता भूषण गगराणी आमच्या हातात आहेत, म्हणजे मुंबई महानगरपालिकेचे आहेत, ते मराठीमधून IAS झाले. आणि म्हणून असे अनेक लोक आहेत त्यांच्या हातात ही कायम सत्ता केंद्र, म्हणजे इथली सगळी जी कामं आहेत, राज्याची सत्ता केंद्र त्यांच्या हातात असतात. जरी प्रशासकीय सेवेत असले तरी आज त्यांच्या माध्यमातून अनेक आपल्याला या ठिकाणी कामं करता येतात. मी तुम्हाला एवढीच विनंती या ठिकाणी करणार की आपण सगळ्यांनी उद्याच्या 2 दिवसात आपलं कुटुंब, आपले सगळे सहकारी, आपले मित्र या सगळ्यांमध्ये जर 2 दिवसात आपण जर चळवळ केली तर मी सांगतो की संदेश पारकर आणि त्यांच्याबरोबरचे सगळे 17 नगरसेवक 18च्या 18 बहुमताने निवडून येतील, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच तुम्ही सर्व इथे प्रयत्न कराल अशा प्रकारची तुम्हाला विनंती पण करतो आणि पुन्हा एक आश्वासित करतो की लवकरच निलेश राणे यांना आणून तुमच्याबरोबर एक चांगला संवाद, तो सुद्धा निवडणुकीसाठी नसेल, आता सुद्धा एक वेळ आम्ही बघत होतो पण नाही साध्य झाली, तर कारण त्यांच्या आम्ही आता गेले अनेक दिवस कणकवलीत आपण बघतो की ते वेळोवेळी आपण ज्याही बोलवतो त्यावेळी येत आहेत, वेंगुर्ल्यात जातात, सावंतवाडीत जातात आणि त्यांना 2च दिवस प्रचाराचे राहिलेत. आज पहिली फेरी त्यांची तिथे झाली, आता उद्या परत एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्याच्यानंतर त्यांना परत एक दिवस मिळणार आहे. म्हणून आम्ही मग त्यांची विनंती मान्य केली की बा ठीक आहे बा, तुम्ही आज थोडे आम्ही तुम्ही वेळ द्या, आणि त्यांनी आपल्या प्रचारासाठी हे 2 दिवस घेतलेले आहेत. निश्चितपणे पुन्हा त्यांची वेळ घेऊन आपल्याला या ठिकाणी आम्ही बोलू, म्हणजे कदाचित 8-15 दिवस मागे पुढे होईल, पण 100% तुम्हाला ज्याही संदेश पारकर नगराध्यक्ष या ठिकाणी होतील त्याही त्यांच्याच उपस्थितीत, तुमच्या उपस्थितीत एक चांगला इथे एक बैठक आपण या ठिकाणी करू अशा प्रकारचा आपल्याला आश्वासित करतो. तुम्हाला पुन्हा एकदा जाता जाता विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी 2 दिवस तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी आपल्या इथले नगरसेवक आणि संदेश पारकर या दोघांची निशाणी नारळ आहे. एका त्या मशीनवर दोन्ही निशाण्या त्या ठिकाणी मिळतील. नगराध्यक्ष उमेदवार पण नारळाचा त्या ठिकाणी मिळेल, आपले 3 नंबरला निशाणी आहे. आणि जे आमचे सगळे नगरसेवक आहेत त्यांची कोणाची 1 नंबरला आहे, कोणाची 2 नंबरला आहे. हे आपल्याला फक्त नारळ हे एक लक्षात ठेवायचं आहे. आणि तुम्ही संदेश पारकर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना आपण सहकार्य करा एवढी विनंती करतो. आणि आपल्याला अजून सगळ्यांना स्नेहभोजन आहे, ते सगळ्यांनी स्नेहभोजन घेऊन जायचे आहे. आणि आपण सर्वजण एका शॉर्ट नोटीसमध्ये सगळेजण आलात, आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत आणि आभार पण मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near royal bakery and Annapurna kirana store, college road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.